प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आदरणीय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी म्हटलेलं आहे की शेतकरी नेहमी फुकट मागतो, शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला पाहिजे. एकतर म्हणतात तुम्ही शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. हा आमच्या आदरणीय बच्चूभाऊंच्या आंदोलनानंतर तुम्ही शब्द दिला आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही शेतकरी फुकट मागतो, शेतकरी, अहो तुम्ही जर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला जर हमी भाव दिला तर जम ज-, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो शेतकरी तुम्हाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही. जेणेकरून वेळोवेळी कुठंतरी, अ, धरणात मुतावं लागल, कुठंतरी शेतकऱ्याची नेहमी अवहेलना करायची, शेतकऱ्यांची चेष्टा करायची. तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहेत, त्याच्यामुळं आज अजितदादांचा इथं बॅनर लावला आणि बॅनरला टमाटे मारला, आमच्या शेती शेतमालाला हमी भाव द्या. आणि दुसरीकडे आदरणीय बच्चूभाऊंच्या फोटाला दुग-, फोटोला दुग्ध अभिषेक केला. याचं कारण तफावत, एक नेता जो आहे पाच वेळा उपमुख्यमंत्री होऊन एकदा खासदार होऊन शेतकऱ्यांची नेहमी बदनामी करतो, शेतकऱ्यांची चेष्टा करतो आणि दुसरा नेता मात्र आदरणीय आमचे बच्चूभाऊ शेतकऱ्यांना सर्वत्र एकत्र करून शेतकरी आज एका झेंड्याखाली कुठंतरी शेत-, शेतकरी पक्ष संघटना जातीमध्ये विभागलेला शेतकरी एकत्र घेऊन Nagpur ला आदरणीय ब-, फडणवीस, मु-, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या इथे मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र करून आंदोलन केलं होतं आणि शेतीमालाला हमी भाव मिळावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. तुम्ही तारीख दिलेली आहे तीस जून, सक्सेस झालेलं आहे आमचं. तर वेळोवेळी अशा चुकीच्या वल्गना केल्यामुळं आज अजितदादांच्या आम्ही बॅनरला टमाटे मारून शेतकरी या नात्याने आज तुमचा जाहीर निषेध केलेला आहे. धन्यवाद.